श्रम मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत भविष्य निर्वाह निधी कार्यालय व ESIC कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी यंत्रमाग धारक संघाच्या सभागृहात निधी आपके निकट 2.0 आणि सुविधा समागम उपक्रमाचे आयोजन झाले आहे. असे उपक्रम प्रत्येक महिन्याच्या 27 तारखेला आयोजित केले जातात, ज्यामध्ये आजचा विषय पेन्शन प्रकरण तसेच त्याची व्याप्ती हे माहिती देण्यात आली.
पूर्वी कसं होतं, मॅन्युअल होतं, मग साहेब लोक काय करत होते, बरं मिस्टेक झाला ना, राजू ठिकाणी राम पडलं किंवा काही झालं तर आपलं आडनावमध्ये सुद्धा कितीतरी फरक असतात. जन्मतारीख सुद्धा आता सांगितल्याप्रमाणे शाळेतलं एक दाखला असतं आणि आपल्या जन्मपत्रिकेवर एक असतं, मग ते आई एक सांगते, वडील एक सांगतात, मग ते ज्या त्या ह्याच्याने मग पण आता इथून पुढे चालत नाही. आमचं उद्योग बी असू द्या, उद्योग आधार म्हणून घेतो, इतर काही लायसन्स घेतो, त्याच्यात सुद्धा मिस्टेक बिलकुल चालत नाही. आता सर्व डिजिटलाइज झालं आहे, आता ऑनलाईन झालं आहे आणि आज आपण अधिकारी बोलायचं नाही आहे, तो सिस्टीम बोलत आहे.
सदर कार्यक्रम भविष्य निर्वाह निधीच्या कार्यालयाच्या आयुक्त भूपेंद्र सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली सोमेश्वर सुलगडले, लेखाधिकारी वरद दुसागकर आणि अक्षय पावडे यांच्या वतीने आयोजित केले आहे. या कार्यक्रमात ESICचे सुदर्शन पापरकर तसेच इतर अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास यंत्रमागधारक संघटनेचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, मल्लिकार्जुन कमटम, सत्यनारायण गड्डम, नारायण आडकी यांच्यासह ज्योती नादरगी, आरती गुल्लापल्ली व इतर कर्मचारी उपस्थित होते.